महिलांमध्ये कॅल्शियमची विशेष कमतरता असते, ज्यामुळे त्यांना वारंवार कंबर आणि सांधेदुखी. आपली हाडे 70% कॅल्शियम फॉस्फेटपासून बनलेली आहेत. आपण आपल्या आहारामध्ये कॅल्शियमयुक्त अन्न घ्यावे, जेणेकरून हाडे मजबूत राहतील. पण बदलत्या जीवनशैलीमुळे निरोगी अन्न खाणे खूप कमी झाले आहे. यामुळे हाडांची समस्या सुरू होते. बहुतेक स्त्रियांना ह्या समस्या भेडसावत असतात. मासिक पाळीमध्ये आणि गर्भधारणेदरम्यान शरीरातील कॅल्शियमचा वापर वाढतो, म्हणून त्यांना अधिक कॅल्शियमची आवश्यकता असते. परंतु कामामुळे स्त्रिया स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देऊ शकत नाही. त्यामुळे त्यांच्यापैकी बहुतेकांना 30व्या वर्षी आजार होऊ लागतात. जर कॅल्शियमची कमतरता जास्त झाली तर आकारी संधिवात, ऑस्टिओपेनिया आणि ऑस्टिओपोरोसिस, हायपोकॅल्सेमिया यासारख्या समस्या निर्माण होऊ लागतात. यामुळे आहाराकडे लक्ष देणे खूप महत्त्वाचे आहे. कॅल्शियम कमतरतेची लक्षणे: हात आणि पायांना मुंग्या येणे, चिंताग्रस्त वाटत राहणे, स्नायू व हातापायांना पेटके येणे, सांधेदुखी, दात गिळणे, मासिक पाळीच्या समस्या, ठिसूळपणा आणि नखे तुटणे, केस गळणे, चिडचिडेपणा होणे, लवकर थकवा येणे. तसेच महिलांमध्ये कॅल्शियम कमतरतेची कारणे: निरोगी अन्नाऐवजी बाहेरून जंक फूड, फास्ट फूड आणि प्रथिने केलेले अन्न खाणे. व्हिटॅमिन डीची कमतरता कारणामुळे व्हिटॅमिन कमतरतेमुळे शरीर कॅल्शियम शोषण्यास असमर्थ होते. योनीतून स्राव यामुळे शरीरातून केवळ कॅल्शियम नाही तर शरीरासाठी आवश्यक असणारे सर्व घटक बाहेर येतात. मासिक पाळी, स्तनपान आणि गर्भधारणेदरम्यान जास्त रक्तप्रवाह झाल्यामुळे शरीरात कॅल्शियमची कमतरता येऊ शकते. शरीरातून इस्ट्रोजेन हा हार्मोनची पातळी कमी झाल्यामुळे कॅल्शियमची कमतरता येऊ शकते. कॅल्शियम दूर दूर करण्याचे उपाय पाहूया. आपण आपल्या आहारामध्ये निरोगी राहण्यासाठी हे पदार्थ आहारात समावेश करावा. दही: आपल्या आहारात दररोज दह्याचा समावेश करा. दही आपल्या शरीरातील कॅल्शियम पुरवते. याच्या सतत सेवनाने शरीराची हाडे मजबूत होतात. इतकंच नाही तर दही खाल्ल्याने आतडे निरोगी राहतात. दह्यामध्ये पुरेसे प्रथिने, calcium, riboflavin, vitamin B1, vitamin B6 असते. आपण आपल्या आहारात दह्याचा समावेश केल्याने पाठदुखीमध्ये आराम मिळतो. तसेच सांधेदुखीपासून सुद्धा आराम मिळतो. शरीरात कॅल्शियमचा पुरवठा.